पुसद येथे अखेर भांडी वाटप संच सुरू. महाराष्ट्र व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळमार्फत पुसदमध्ये गृहउपयोगी भांडे दिल्या जात आहे, ज्यांची ऑनलाईन नोंदणी केल्या जाते. मंजूर झालेल्या कामगाराला हजर राहण्याबाबत मंडळाच्या वतीने सूचनापत्र देण्यात आले होते, परंतु मंडळाच्या कर्मचारीच हजर नसल्यामुळे दिनांक एक सप्टेंबरला भांडी वाटप होऊ शकली नाही. आज दिनांक दोन सप्टेंबर सकाळी आठ वाजतापासून गृहउपयोगी भांड्याचा संच वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला. यामध्ये उमरखेड तालुका, महागाव तालुका, पुसद तालुका, अर्णी तालुका येथील कामगारांनी सकाळी पाच वाजतापासून आपापल्या परीने गाड्या करून सकाळपासूनच लाईनमध्ये उभे राहून भांडे कधी मिळतील याची प्रतीक्षा करीत आहे. पुसद शेलू रोडवर सकाळी पाच वाजतापासून एवढी ट्रॅफिक वाढली की दोन्ही साईडला गाड्यांचा लांबलचक रांगा लागल्या आहेत. तरी त्याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे व जनतेस सहकार्य करावे, जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही व कामगारांनी सुद्धा प्रशासनाला मदत करावी व रोडच्या बाजूस उभे राहावे, जेणेकरून रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही.